नमस्कार. मनस्पर्श साहित्य समूह आयोजित उपक्रम एक पान कवितेचे यात अभिवाचन रसग्रहण कार्यक्रमात मी सौ मंजुषा सुनील चिटटवार आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण अशाच नामवंत कवीच्या कवितेचे रसग्रहण करणार आहोत. प्रेक्षक हो, श्रावणाला आता सुरुवात झाली आहे. अशा रिमझिम पावसात लहान मुलांच्या होटांवर अगदी सहजपणे एक गीत असते. सांग सांग भोलाना पाऊस पडेल काय, शाळेमध्ये तळे साचून सुट्टी मिळेल काय. हो, कवीही कधी लहान होऊन तर कधी उतारवयातील प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं अगदी सेम असतं, अशा गीतांनी सर्वांना हसवणारे कवी म्हणजे आपले मंगेश पाडगावकर. मंगेश पाडगावकर यांचा जन्म एकोणीसशे तीस साली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला या गावी झाला. मंगेश पाडगावकर त्यांचा साहित्य प्रवास अवघ्या बारा वर्षापासूनच सुरू झाला. अवघ्या वर्षाच्या चौदाव्या वर्षी सलाम या कविता संग्रहासाठी साहित्य पुरस्कार एकोणीसशे ऐंशी साली त्यांना मिळाला. तर महाराष्ट्र भूषण आणि दोन हजार तेरा मध्ये पद्मश्री भूषण पुरस्कारांनी त्यांना गौरविण्यात आले. त्यांच्या साहित्य प्रकारामध्ये भावगीत, भक्तिगीत, बालगीत, प्रेमगीत, वृत्त यांचा समावेश होता. सोबतच बायबल, भगवद्गीता, कबीर, सूरदास यांच्या लेखनाचे मराठीत अनुवादित केले. एवढेच नाही तर ज्युलियट सीझर, रोमिओ ज्युलियटची सो <clears throat> romantic शेक्सपियरची नाटके यांच्या मराठी अनुवादित केली आहे. यांच्या कविता अजूनही सर्वांच्याच ओठीत राहतात आहे. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र लपिला ग बाई, तसेच श्रावणात घर निळा बरसला, अशा त्या त्यांच्या कविता अजूनही लता दीदींच्या आवाजात अजरामर झालेल्या आहेत. अशाच नामवंत कवीचे आपण रसग्रहण करणार आहोत. चला बघूया त्यांची कविता. आयुष्य. आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. शेवटचे पान मृत्यू. शेवटचे पान मृत्यू आणि पहिले पान जन्म असतं. शेवटचे पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. मधली पाने आपणच भरायची, कारण ते आपलेच कर्म असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं, कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं, कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. चूक झाली तर झाली, फाईल फेकायचं नसतं. चूक झाली तर झाली, फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. नाती जपण्यात मजा आहे.
नाती जपण्यात मजा आहे, बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे. नाती जपण्यात मजा आहे, बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे. जुळलेले सूर गाण्यात मजा आहे. येताना एकटे आलो तरी सर्वांना होऊन जाण्यात मजा आहे. एकटे आलो असलो तरी सर्वांची होऊन जाण्यात मजा आहे. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं आणि याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. किती सुंदर कविता लिहिली आहे ना त्यांनी. आयुष्यावर काहीतरी लिहिण्याचं त्यांच्या मनात आलं असावं आणि त्यांनी अलगद ही कविता लिहिली. चल आता त्या कवितेचे आपण रसग्रहण करूया. आपला जन्म मृत्यू आपल्या हाती नसतेच मुळात, हो ना? असे म्हणतात की आपला जन्म आणि मृत्यू हे आपल्या हाती नसतेच मुळात. बाळ जन्माला आल्यानंतर त्याची पाचव्या दिवशी जीवती मातेची पूजा केली करतात. असे म्हणतात की सटवाई माता लिहिते आणि ब्रह्मदेवता त्यावर रेख आखीत असतो. ही मान्यता पूर्वीपासूनच आहे आणि म्हणूनच जीवती मातेची पूजा केली जाते. <clears throat> विधात्याने जन्म दिलाच आहे तर त्याने आपल्या मृत्यूसुद्धा निश्चित केलाच असणार. प्रत्येकाच्या आयुष्यात वही असते. प्रस्तावना म्हणून त्याने कदाचित सर्वांचे नियोजन केले असेल, कारण त्याच्याशिवाय एक पत्ताही हलत नाही. मग तरीही असे म्हणतात आहे लोक की आपले कार्य आपण करावे, कर्म करो फल की अपेक्षा मत करो. हो, कारण आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. रिकामं तर रिकामं लिहिलं तर छान असतं, रिकामं तर रिकामं लिहिलं तर छान असतं. तर कवी कसं सांगत आहे ना की आपण जेव्हा जन्म घेतो, जरी रिकाम्या हाती आलो ना तरी मात्र आपल्याला त्या रिकाम्या हातावर, आपल्या ह्या रेषेवर आपलं नशीब आपल्याला घडवायचं असतं. विधात्याच्या जवळ आपल्या नावाची वही शेवटचे पान मृत्यूचे असले ना तरीही पहिले पान जन्माचे असते आणि मधातील पाने मात्र निर्माता कोरेच ठेवीत असतो, कारण ती पाने आपल्याला भरायची असतात. आपल्या दैनंदिन जीवनातील घडामोडी, आपले वागणे, आपले बोलणे, आपल्याकडून होणाऱ्या चुका, कुणाचा होणारा अपमान, कुणाला आपण दुखावले तर नाही ना, की गरजू लोकांना आपण मदत केली का कधी, या सर्व गोष्टीचा आढावा चित्रगुप्त तो कोऱ्या वहीत लिहित असतो, मधले पान भरवीत असतो. ते आपले कार्य कर्माच्या शाईने आपणच आपल्या नशीब लिहित असतो ना.
तर पुढे कवी म्हणतात आहे की नाते जपण्यात मजा आहे. काय म्हणतात? नाते जपण्यात मजा आहे, बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे, जुळलेले सूर गाण्यात मजा आहे, येताना एकटे असलो तरी सर्वांची होऊन जाण्यात मजा आहे. <clears throat> आयुष्य फार सुंदर आहे, खरंच आयुष्य फार सुंदर आहे हो. फक्त तो बघण्याचा, समजण्याचा दृष्टिकोन मात्र असायला हवा आणि तो बदलायलाही हवा. आपण मनुष्य आहोत तर चुका ह्या होणारच. चुका झाल्या म्हणून काही आपले जेवण करणे सोडतो का आपण? हसणे सोडतो का आपण? नाही ना. मग एखादी चूक झाली तर ती सुधारायची असते, परत त्या चुका होणार नाही याची दक्षता घ्यायची असते. अशा होणाऱ्या चुका टाळायच्या असतात, परत त्या चुकांना दुरुस्त करायचा प्रयत्न करायचा असतो. परत तीच वेळ आली तर सोडून चालणार नाही, दुर्लक्ष करून चालणार नाही. एखादी चूक झाली तर मी मुळातच करणार नाही हं असे म्हणून चालणार नाही. थोडं ना चालणार नाही, कधी आल्याने असे म्हणून थोडी ना चालणार नाही होत, कारण चूक झाली आणि हो कळली नाही ते सुधारण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला निश्चितच त्यात यश मिळेल. सोबतच प्रत्येक गोष्टीचा अनुभव आपल्याला येत असतो आणि हाच अनुभव आपल्याला आयुष्यात खूप काही शिकवून जातो. अनुभवातून, सुखदुःखातून आपल्याला यातून बरेच काही शिकायचे असते. <clears throat> पुढे कवी म्हणतात आहे, नाती जपण्यात मजा आहे, बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे, जुळलेले सूर गाण्यात मजा आहे, एकटे असले तरी सर्वांची होऊन जाण्यात मजा आहे. आपण आतापर्यंत बरेच जगलो. आता या कडव्यामध्ये किती भावार्थ दडला आहे बघा. कवी म्हणतात की ते सामंजस्यपणा, शालीनता या ओळीतून दिसून येते. आयुष्य म्हटले की सुखदुःखाचा चढ उतार होणारच, म्हणून काय जगणे सोडायचे आहे? हो नाही ना. अहो आयुष्य काय जगणे सोडायचे आहे ना ना. आयुष्य हे सुंदर आहे, ते आपल्याला जगता यायला हवं. थोडे रुसवा फुगवे होणारच. कुठलीही गोष्ट न समजून घेता, कधी लक्ष न घेता गैरसमज हा होणारच. अर्थ लक्षात नाही घेतला ना तर त्याचा विपरीत परिणामही होऊ शकतो. मग ताटाटूट, अबोला असे प्रकार सहज घडणार. आता अशा वेळी मग आपण सुद्धा तसे केल्याने नाही ना जमणार. तो नाही बोलत तर माझे काय घडले, माझे काय बिघडले, मी पण नाही बोलणार असे म्हणून नाही ना चालणार. तर मोठे असूनही लहानपण घेऊन आपण लहान असेल तरी हट्ट सोडून त्यांना प्रेमाने समजून घ्या. रागावतील तर हसून घ्या, मनावर रागाचा नियंत्रण ठेवा. <clears throat> कारण नाती जपण्यात आपल्याला तेवढा वेळ जरी नसला ना तरी रागालाही आपण प्रेमाने जिंकू शकतो. एवढे सामर्थ्य प्रेमाच्या या शब्दात आहे. नात्यातील दुरावा कमी होईल. आयुष्यात आलो तर निदान एवढे तरी आपण नक्की करू शकतो. आयुष्याचे सुंदर पान तयार झाले की सर्वांच्या मनात आपल्याविषयी जिव्हाळा, प्रेमाचे बंधन तयार होऊन नाजूक बंधही तयार होत असते. म्हणतात ना, प्रेमासाठी झुकले खाली धरतीवर आकाश. मग एवढे प्रेम धन प्रेमरतन धन पायो अशा स्वरात आपलेही मन उचंबळत असते. सुखात वावरत, आनंदात बागडत असते, गीत गात असते. आपल्या नात्याची वीण एवढी घट्ट झालेली असते की आपण जातेवेळी सारे जग बुडावे तरी दुःख सागरी असे काहीसे घडते. आपण जाणे त्याच्यासाठी श्वासाचे थांबणे एवढी माया ते आपल्यावर करीत असतात. आपण किती जगलो त्यात अर्थ नाही, तर आपण कसे जगलो, काय केले याला महत्व आहे. सर्वांचे प्रेम बघून जीवन कमी वाटायला लागते. आपण एवढे जरी आलो ना तरी एकटे आलो, सर्वांच्या मनात आपल्याविषयी प्रेम बघून सर्वांचे होऊन जाण्यात खरंच आनंद असतो आणि खरं सर्वांचे होऊन जाण्यातच खरी मजा आहे. आणि आयुष्यात मानव जन्म घेऊन मिळवलेली ही संपत्ती आहे ना, ती सर्वांचं प्रेम ही सगळ्यात मोठी आपली संपत्ती असते. पुढे कवी म्हणतात आहे, <clears throat> नशीब कोणी दुसरं लिहत नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. जन्माला आल्यानंतर आपण काहीही घेऊन जात नाही आणि जातेवेळी सुद्धा मनुष्य काहीच घेऊन जात नाही. खाली हात आया बंदे खाली हात जाएगा. कारण शिशु जन्माला आल्यानंतर त्याच्या अंगावर साधा कपडा सुद्धा नसतो आणि जातेवेळी सुद्धा त्याच अवस्थेत त्याला रवाना केल्या जाते. धन, संपत्ती, नाती गोती सर्व काही इथेच ठेवल्या जाते. पुढे आपलं नशीब आपल्याला घडवायचं असतं. दुसरा व्यक्ती आपले नशीब, आपले कर्म बदलू शकत नाही, तर बदलविणे घडविणे आपल्याच हाती असते. आपणच असतो आपल्या जीवनाचे खरे शिल्पकार. त्याच्यानंतर कवी म्हणताय, शेवटल्या कडव्यात म्हणतात आहे की मग हे आयुष्य कोणासाठी जगायचं असतं, मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. आपण जन्माला आल्यानंतर जगण्यासाठी शक्य तेवढे प्रयत्न करीत असतो, करतो ना? एन तेन प्रकारे स्वतःला घडविण्याचा, चुकांना सुधारून परत निर्मळ वागण्याचा, प्रेमाने नाती जपण्याचे सर्व प्रयत्न चालू असते. पण हे एवढे सारे कार्य पण कोणासाठी करतो आहे? सरते शेवटी पृथ्वी गोल. या आयुष्याचा सांगड सुटत नाही. प्रश्नाचे उत्तर समाधानकारक मात्र येथे कवीला मिळत नाही. आणि या आयुष्याच्या प्रश्नाचे कोडे प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी परत जन्माला यावंच असतं असं ते सांगतात आहे.
कवी आयुष्य जगताना आणि जगल्यानंतर काय करायचं, नशीब हे आपल्यालाच घडवायचं आणि हे सर्व प्रयत्न केल्यानंतरही जे काही शिकायला मिळते ते अनुभवायचं, आत्मसात करायचं आणि हे आयुष्य जगल्यानंतर परत आपण जगायचं तरी कोणासाठी, हा प्रश्न मात्र त्यांच्यासमोर उभा राहतो आणि हे कवितेत त्यांनी इथे सांगितलेले आहे. हो, आपल्याला ह्या कवितेचे रसग्रहण कसे वाटले हे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.